नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय ह्याच्याबद्दल, गाडींच्याबद्दल, म्हणजे फोर व्हीलरला कन्सेशन दिलं जाते, दिलं जाते तर दिलं जाते. हो, आम्हाला ती योजना मिळते, आम्ही त्याचा लाभ घेऊ शकतोय. म्हणजे ती चार चाकीला मिळते फक्त, म्हणजे चार चाकी असेल, सहा चाकी असेल, आठ चाकी असेल, या गाड्यांना फक्त ती सवलत मिळते. म्हणजे रोड टॅक्स असेल, GST असेल किंवा टोल नाका असेल, यात सूट मिळते. मिळते का तर मिळतेच, हो मिळतेच, तर ती मिळतेच, म्हणजे त्यात मिळते. पण ती कसं आहे, तो मोठा एखादा दिव्यांग असेल किंवा तो त्यातून व्यवसाय करणार असेल किंवा त्याची परिस्थिती असेल ती चारचाकी घेण्याचा, तर तोच त्या योजनेचा फायदा घेऊ शकतोय. म्हणजे एखाद्याला टेम्पोचा व्यवसाय करणार असेल तर तो घेतोय, किंवा एखाद्याला भाजीपाल्याचा व्यवसाय करायला तर तो टेम्पो घेतोय, किंवा एखाद्याला ते मोबाईलचं रिपेरीचं दुकान असेल, काय तर चालू करायला तर तो ती फोर व्हीलर ई रिक्षा वगैरे घेतोय आणि तो ते त्याचा व्यवसाय सुरू करतोय. किंवा एखाद्याची परिस्थिती असते म्हणून तो आल्टो असेल किंवा चारचाकी डस्टर इकडे तिकडे अशा गाड्या आहेत त्या घेतो आणि त्यातून तो कन्सेशन मिळवतो. पण जे गरीब दिव्यांग आहेत, म्हणजे ज्यांना गाडी घ्यायची ऐपत नाही, पण त्यांना कसं आहे, त्यांना अडचण आहे, त्यांना गाडीची आवश्यकता आहे, मग त्यांच्यासाठी टू व्हीलर एक सोपा मार्ग असू शकतो. किंवा जर समजा आता एखाद्याच्या दारात एखाद्याला ती चारचाकी लावण्यासाठी जागा नसेल किंवा त्याची परिस्थिती नसेल किंवा त्याला त्या चारचाकीची गरज नसेल, त्या टू व्हीलरची गरज असेल, म्हणजे त्याच्या गावात जर समजा ST येत नसेल किंवा कोणतेही सरकारी वाहन नसतील, तर त्याला इकडून तिकडे जाण्यासाठी किंवा त्या स्टँडपर्यंत जाण्यासाठी त्याला दुसऱ्याच्या पाया पडावं लागतात किंवा दुसऱ्याची गाडी घेऊन जावी लागते एखाद्या छोट्या छोट्या कामासाठी सुद्धा. मग त्यात सोपं व्हावं म्हणून तुम्ही टू व्हीलर, म्हणजे टू व्हीलर जी दिली जाते, टू व्हीलर आता भाव बघताय तुम्ही 1 लाखाच्या वरतीच गेलेले आहेत सगळ्या टू व्हीलरांचे भाव, इलेक्ट्रिक असेल किंवा पेट्रोलवरचे असेल तर या टू व्हीलरांचे भाव सगळे 1 लाखापर्यंत घासले आहेत, 1 लाखाच्या वरती गेलेले आहेत काहींचे. तर त्याच्यात सूट म्हणजे ते त्याच्यात त्याला त्यांनी GST आकारली जाते, रोड टॅक्स आकारला जातो, तर त्यात सूट देऊन त्याला कमी केलं पाहिजे आणि त्यात सबसिडी दिली पाहिजे दिव्यांगाला, जेणेकरून तो टू व्हीलरही घेऊ शकेल. कारण जर टू व्हीलर त्याच्या घरी आली तर तो जर समजा तो सक्षम असेल चालवण्यासाठी तर तो चालवून जाऊ शकतो, आणि जर तो सक्षम चालवायला नसेल तरीसुद्धा त्याच्या घरी कोणतरी आई वडील किंवा भाऊ बहीण कोणी असेल तर त्याला त्या गाडीवरून त्याला तिथं जिथपर्यंत जायचं आहे तिथपर्यंत त्याला घेऊन जाऊ शकतात, तिथून आणू शकतात, जेणेकरून त्याचा त्रास वाचू शकतो, त्याचा वेळ वाचू शकतो, त्याला होणारा जर चालण्यासाठी किंवा उन्हामध्ये या पावसामध्ये बाकीच्या गोष्टी ज्या करायला त्रास होतो तो त्रास कमी होईल. आणि त्यालाही तुमच्यासारखं म्हणजे नॉर्मल व्यक्ती ज्या फास्टरित्या काम करतात त्याच्या 50% कमी न तरी का होणार तिथं तुमच्या वेगाने धावता येईल. यासाठी टू व्हीलरमध्ये सुद्धा कन्सेशन दिलं पाहिजे आणि टू व्हीलरला सुद्धा ते नियम लागू केले पाहिजेत अशी एक अपेक्षा आहे. आणि या अपेक्षा घेऊन थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.